बघू शकता कांदापात काय सुंदर तुरीची डाळ घालून बनवलेली, इतकी सुंदर टेस्ट लागते ह्या कांदापातची की एकदा जर तुम्ही बनवली तर चव विसरणार नाही. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा मस्त इथं अशी कांदापात घेतलेली आहे, छान निवडून घेतली आणि आपण तुरीची डाळ घालून बनवणार आहे. खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता बघा एका छोट्याशा कढईमध्ये मी पाणी तापवायला ठेवले होते गॅसवर. तुरीची डाळ आपल्या मनावर आहे, आपल्याला कितपत घालायची, आपल्याला हवी तितकी आपण वापरू शकतो. मी इथं अर्धी वाटी वापरलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली आणि गरम पाणी झाल्यानंतर मी टाकून घेतली तुरीची डाळ. आता ही तुरीची डाळ आपल्याला पूर्ण शिजवायची नाही, थोडीशी म्हणजे थोडी अर्धी शिजलेली आपल्याला हवी आहे. आता कांदापात पण मी स्वच्छ धुवून घेतली. कांदापात मस्त स्वच्छ धुवून घेतली, छान असे चाळणीमध्ये पूर्ण पाणी गळू दिलं आणि आता बघा मी अशी कांदापात कट करून घेत आहे. खूप सुंदर अशी आपली ही कांदापात तूरडाळ घालून तयार होणार आहे. अगदी तुम्ही म्हणाल जर बनवली ना तर चव कधीच विसरणार नाही, तुम्ही नेहमी नेहमी बनवाल. आता आपली कांदापात इथं पूर्ण कट करून झालेली आहे. तोपर्यंत इथं बघा आपली तूरडाळसुद्धा आता शिजत आलेली आहे. नखाने थोडीशी कट करून बघायची की शिजली का, जर पटकन तुटली तर कडून जायचं. खूप जास्त शिजवायची नाही, म्हणजे मग मजा येणार नाही भाजी खाण्यामध्ये. थोडीशी कच्ची ठेवायची म्हणजे भाजीमध्ये पण ती शिजणार आहे थोडीशी वाफेवर. आता बघा कढई ठेवली गॅसवर, त्यानंतर तेल टाकलं 2 ते 3 पळ्या. तेल तापल्यानंतर आता मोहरी टाकली. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं बघा छान असं मस्त फुललेलं आहे. त्यानंतर लसूण कट करून घेतला होता, लसूणसुद्धा टाकून घेतला. लसूण छान असा बघा मस्त सोनेरी रंगावर होऊ द्यायचा. त्यानंतर तूर डाळ आहे बघा आपली, थोडंसं पाणी होतं ते मी काढून घेतलं आणि तूर डाळ पण आपल्याला लसूण छान असा फ्राय झाल्यानंतर टाकून घ्यायचं. तूर डाळ टाकली आणि तूर डाळ पण आपल्याला तेलामध्ये मस्तपैकी परतवून घ्यायची. लगेच घाई करायची नाही कांदापात वगैरे मसाले टाकायचे, म्हणजे तूर डाळीला पण छान असं मग तेलामध्ये फ्राय झाली का भाजीची टेस्ट जास्त वाढते, चव अजून वाढते. आता तूर डाळ तेलामध्ये मस्त परतल्यानंतर इथं मी 2 ते 3 चम्मच मिरची पावडर टाकली, 1 चम्मच हळद पावडर टाकली आणि अर्धा चम्मच मी इथं थोडासा गरम मसाला वापरला. तुमच्याकडे जो असेल तर तुम्ही वापरू शकता. आता परत हे सगळे मसाले परतवून घ्यायचे आणि मग त्यानंतर आपल्याला इथं आपण कट करून घेतलेली कांदापात टाकून घ्यायची आहे. आता मूगडाळ घालूनसुद्धा कांदापात आपण बनवतो, दाण्यांचं कूट टाकून कांदापात बनवतो, वेगवेगळ्या प्रकारची कांदापातची भाजी आपण बनवतो. पण तुम्ही तूरडाळ घालून जर कांदापात बनवली ना तर खरं सांगते तुम्ही नेहमी बनवाल, इतकी सुंदर टेस्ट लागते.
मूग डाळची पण छानच लागते, पण तूर डाळीची मजा काही वेगळीच आहे. अजून कांदापातमध्ये टाकून जर तुम्ही बनवली तर. आणि तुम्ही भिजत पण घालू शकता, पण थोडीशी जर शिजवून घेतली तर चव अजून छान लागते. आणि मस्तपैकी आता बघा छान मी परतवून घेतलेली आहे कांदापात. किती बघा कमी होऊन गेली आणि दिसायला बघा आपली भाजी काय सुंदर दिसत आहे. आता पूर्ण कांदापात परतल्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आधी जर टाकलं तर आपला मिठाचा अंदाज चुकून जातो, कारण कांदापात आधी आपल्याला जास्त दिसते आणि मग ती नंतर मऊ होऊन जाते बघा. मग आपल्याला त्यानुसार मीठ घालायचं असतं. आता मी थोडंसं चवीनुसार इथं मीठ वापरलं. परत एकदा परतवून घ्यायची आणि वाफेवरच आपल्याला ही कांदापात होऊ द्यायची आहे. आणि परत एकदा छान असं मीठ टाकल्यानंतर परतवून घेतली कांदापात. बघू शकता तुम्ही दिसायलाच किती सुंदर दिसत आहे. आता झाकण ठेवायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं मस्त बारीक गॅसवर छान अगदी वाफेवरच कांदापात होऊ द्यायची. आता बघू शकता 5 ते 10 मिनटानंतर बारीक गॅसवर कांदापात आपली एकदम मस्त शिजून आलेली आहे आणि किती सुंदर आपली कांदापात तयार झालेली आहे. आपण खाण्यासाठी तयार आहोत. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि जर माझी रेसिपी तुम्हाला खरोखर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त कांदापात घेतलेली आहे तूरडाळ घालून आणि चपाती घेतलेली आहे, लोणचं घेतलेलं आहे. जे कोणी नवीन आपल्या चॅनलवर आले असतील त्यांचं मनापासून स्वागत करते आणि सर्व भरभरून प्रेम देतात तर सर्वांचे मनापासून आभार मानते. असंच तुमचं प्रेम सपोर्ट कायम असू द्या. आणि बघू शकता छान झालेली आहे आपली कांदापात. श्री स्वामी समर्थ.